आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यामध्ये मद्यपरवाना धारकांची बैठक. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील मद्यपरवाना धारकांनी बुधवारी संग्रामपूर येथे बैठक घेतली. या बैठकीचा मुख्य उद्देश राज्य सरकारने अलीकडेच लागू केलेल्या दारूवरील सेल्स टॅक्स 10% वाढीचा निषेध करण्यात आला. मोठ्या कारखानदारांना दिल्या जाणाऱ्या वाईनशॉप परवान्याचा विरोध. बैठकीत उपस्थित परवानाधारकांनी स्पष्ट सांगितले की महाराष्ट्र शासन मोठ्या मोठ्या कारखानदारांना नवे वाईनशॉप परवाने देत आहे. हा निर्णय पूर्णपणे चुकीचा असून यामुळे स्थानिक परवानाधारकांचा व्यवसाय धोक्यात येतो. शासनाने या धोरणाचा तातडीने पुनर्विचार करावा. या निर्णयाला जो सरकारने तात्पुरती निवडणूक संपेपर्यंत स्थगिती दिली आहे, ती स्थगिती न देता सरळ रद्द करावी. याच बैठकीत तालुक्यातील परवानाधारक पंकज जंगले यांच्यावर झालेल्या मारहाणीबद्दलही तीव्र नाराजी व्यक्त केली गेली. बैठकीला संग्रामपूर व जळगाव जामोद येथील सुमारे 35 ते 40 परवानाधारक उपस्थित होते. या बैठकीत स्थानिक परवानाधारक संघटना आणि उद्योगपती यांचे प्रतिनिधीही सहभागी झाले, ज्यांनी मद्यविक्री व्यवसायाशी संबंधित अडचणींबाबत आपली तक्रार मांडली. ठरावाद्वारे सरकारकडे परवानाधारकांच्या सुरक्षिततेची हमी देण्याची मागणी करण्यात आली. काही असामाजिक कृत्य करणाऱ्या समाजकंटकांच्या दादागिरीपासून परवानाधारकांचे संरक्षण व्हावे, असा ठराव बैठकीत ठेवण्यात आला. बैठकीत उपस्थित परवानाधारकांनी इशारा दिला की शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामध्ये दुकान बंद, जिल्हास्तरीय मोर्चे आणि राज्यस्तरीय आंदोलनाचा विचार सुरू असल्याचेही सांगण्यात आले. यावेळी संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील परवानाधारक उपस्थित होते. दयाल सिंग चव्हाण, Sangrampur, Buldhana.
आम्ही जळगाव जामोद तसेच संग्रामपूर तालुक्यातील सर्व परवानाधारक आहोत. आम्ही इथं याच्यासाठी जमलेलो आहोत की आता जिथं तिथं आमचे बार व्यवसाय हे डबघाईस आलेले आहे. आज आमच्या प्रत्येक बारवर कमीत कमी 70 ते 80 टक्क्याचा धंदा कमी झालेला आहे. आम्ही ज्या बारवर उभं आहे ते बार अक्षरशः 2 महिन्यापासून चालत नाही आहे. त्याच्यामुळे सदर मालकांना, अधुमव्यक्ती धारकांना बंद ठेवण्यास ते भाग झालेलं आहे. याचं कारण असं आहे की सरकारने 10% सेल टॅक्स वाढवलेला आहे आणि तो आम्हाला भरण्यास अयोग्य आहे. ग्राहकांवर नाहक त्रास होत आहे, त्यांच्या खिशाला काळीमा फासलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना जिथं स्वस्त मिळेल ते जिथं जाऊन बसतात. फॉर एक्झाम्पल, कोणत्याही धाब्यावर आज कोणत्याही प्रकारची दारू भेटते, पण तीच दारू आम्हाला त्या धाब्यापेक्षा महागात विकावं लागते. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहे. आम्ही या गोष्टीचा सरकारचा जाहीर निषेध करतो. परवानाधारकांवर मोठमोठे हल्ले होत आहे. फॉर एक्झाम्पल, काही 5-6 दिवसा अगोदर जळगाव खानदेशमध्ये एक लायसन्सी जंगले म्हणून आहे, त्यांच्या दुकानात त्यांच्यावर स्वतःवर हल्ला झालेला आहे. असे प्रकार भरपूर वाढत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या निषेधार्थ आणि सरकारने वाढवलेल्या 10% <clears throat> VAT tax निषेधार्थ सरकारचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. निषेध असो, निषेध असो, निषेध असो. धन्यवाद.